प्रोटीन आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला माहीतच असेल, पण धावपळीच्या जीवनात आहारात पुरेसा प्रोटीन घेणे अनेकदा शक्य होत नाही. म्हणूनच आज आपण आपल्या रोजच्या जेवणात प्रोटीन कसं वाढवायचं तेही आपल्या आवडत्या पदार्थामध्ये घालून ते पाहणार आहोत. तुम्ही रोज चपाती किंवा पराठा खाता तर मग ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आहे. आपले पारंपरिक पराठे प्रोटीनमध्ये भरपूर कसे बनवायचे ते आपण सांगणार आहोत. आपण जे गव्हाचे पराठे खातो त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त असतात आणि प्रोटीन कमी असतं. एका सामान्य पराठ्यात साधारणपणे 4 ते 6 ग्रॅम प्रोटीन असतं. पण काळजी करू नका, काही सोप्या गोष्टी केल्यानंतर हे पराठे अजून चांगल्या प्रकारे आपण बनवू शकतो. आता बघूया पराठ्यांमध्ये प्रोटीन वाढवण्यासाठी आपण काय करता येईल. नंबर 1, अंड्याचे पराठे. एका अंड्यामध्ये जवळजवळ 6.5 ग्रॅम प्रोटीन असतं. अंड्याचा पराठा बनवणं खूप सोपं आहे. अंडे गरम तव्यावर ऑमलेटसारखे पसरवा आणि त्यावर लाटलेला पराठा ठेवा. दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे भाजून घेतल्यानंतर तो एकदम उपयुक्त प्रोटीनयुक्त पराठा बनतो. नंबर 2 म्हणजे पनीर पराठा. पनीर तर प्रोटीनचं खनिजच आहे. पनीरमध्ये 18 ते 20 ग्रॅम प्रोटीन असतं. पनीर किसून घ्या, त्यात मीठ, मिरपूड, गरम मसाला आणि बारीक चिरलेला कांदा घालून कोथिंबीर मिक्स केल्याने हा पराठा आपल्या स्टफिंगसाठी खूप उपयुक्त ठरतो आणि हा उत्तम चविष्ट पदार्थ बनतो. नंबर 3, चिकन किमा पराठा. मांसाहारी लोकांसाठी हा एक मस्त पर्याय आहे. 100 ग्रॅम चिकन किमामध्ये जवळजवळ 20 ग्रॅम प्रोटीन असतं. शिजलेला चिकन किमा घ्या, त्यामध्ये मीठ, जिरे पावडर आणि बारीक चिरलेला कांदा मिक्स करून पराठ्यामध्ये भरा आणि गरमागरम सर्व करा. नंबर 4 म्हणजे डाल पराठा. डाळ पराठा पौष्टिक असतो हे तुम्हाला माहीतच आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरून तुम्ही प्रोटीनयुक्त पराठे बनवू शकता. डाळ भिजवून ती गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून डाळीचं स्टफिंग तयार करून आपण पराठ्यामध्ये वापरू शकतो. नंबर 5 म्हणजे सत्तू पराठा. सत्तू म्हणजे भाजलेल्या चण्याचे पीठ. 100 ग्रॅम सत्तूमध्ये जवळजवळ 20 ग्रॅम प्रोटीन असतं. सत्तूमध्ये मीठ, बारीक चिरलेला कांदा, ओवा, लिंबूचा रस मिक्स करून आपण स्टफिंग तयार करू शकतो आणि पराठे बनवू शकतो. नंबर 6 म्हणजे soya keema paratha. सोयाबीनमध्ये तर प्रोटीन भंडारच असते. 100 ग्रॅम सोयाबीनमध्ये 50 ग्रॅमपेक्षा जास्त प्रोटीन असते. सोयाबीनचे दाणे उकळून त्यात पाणी काढून टाका आणि मिक्सरमध्ये बारीक करून त्यात मीठ, जिरे पावडर मिक्स करून पराठ्यामध्ये स्टफिंग म्हणून बनवा. या सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या रोजच्या पराठ्यामध्ये प्रोटीनची मात्रा वाढवू शकता. यामुळे तुम्हाला जास्त वेळ पोट भरल्यासारखे वाटेल आणि तुम्ही अनावश्यक खाणे टाळू शकाल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.